mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार प्रेक्षक हो, khamang मेजवानीच्या ह्या तुमच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत प्रजापती गार्डन, सेक्टर 5, नवीन पनवेल येथे आणि आपल्यासोबत आहेत अर्चना आंचलकर. नमस्कार, स्वागत khamang मेजवानीमध्ये.
नमस्कार. आपले सुद्धा.
मी आल्याबरोबर बघते इथे एवढं सारं साहित्य आहे. आज काहीतरी अशी खूप मोठी अशी रेसिपी शिकवणार आहेत वाटते.
<laughs> शिकवणार वगैरे काही नाही. पण हा एक घरगुती प्रकार आहे, घरगुती आमटी आहे, आमटी म्हणा, पण याचं नाव आहे काळे मिरेचं सार. काळे मिरेचं सार.
अच्छा, काळ्या मिऱ्याचं सार ही रेसिपी बघायची, कारण भरपूर सगळे मसाले दिसतात आहेत त्याच्यामध्ये.
हो, हो. कारण ही खास पावसाळ्यासाठी म्हणूनची ही रेसिपी आहे.
अच्छा.
कारण साधारणतः पावसाळ्याच्या सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आजार, सर्दी, खोकला, ताप हे घरातील प्रत्येक व्यक्तीला कोणा ना कोणातरी होतच असतं.
बरोबर. हो, बरोबर.
मुलं पावसात भिजून येतात, आपण पावसात भिजतो. त्याच्यामुळे हे आहे, हे सगळं याच्यातलं मेन इन्ग्रेडियंट आहे काळे मिरे, की जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि त्याच्यामुळे आपल्या अंगामध्ये उष्णता निर्माण होते आणि आपल्याला जे सर्दी खोकल्यापासून आपण जे प्रादुर्भाव झाला आहे आपल्याला, त्याच्यापासून आपण बचाव करू शकतो याच्यासाठी.
अच्छा. अच्छा अच्छा.
हा त्याच्यातला मेन इन्ग्रेडियंट आहे. आणि बाकीचे जे आहेत हे सगळे सपोर्टिव्ह आहेत त्याला, पण ते तेवढेच नुसते सपोर्टिव्ह नाही तर ते तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि ते तेवढेच गुणकारक आहेत आणि औषधीकारक आहेत, की ज्याचा इफेक्ट हा याच्यामध्ये सगळ्यांचा मिळून एक टोटल इफेक्ट झाला की हे एक आमटी आपल्या आरोग्यदायी आमटी तयार होते आणि मस्त गरम गरम भातावरती ती खायची.
महत्वाचे आहेत. अच्छा. अच्छा अच्छा. हां, बरोबर आहे.
<laughs>
मग आता आपण साहित्य बघूया काय काय घेतलंय त्याच्यासाठी.
हो, या काळे मिरेच्या सारसाठी लागणारं साहित्य आहे काळे मिरे, जिरे, खोबरं, कोथिंबीर, कांदा, खसखस, आलं, लसूण, चिंच, हिरवी मिरची, थोडासा गूळ, तेल, तूप आणि मीठ. आणि हे सगळं झाल्यानंतर जे आपण त्याला फोडणी घालणार आहोत त्या फोडणीसाठीचं हे साहित्य आहे मोहरी, जिरे, हिंग, ओवा, कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा.
बरं, इथे आपण हा कांदा सुद्धा इथे घेतलाय आणि पुन्हा फोडणी करता वेगळा कांदा घेतलाय चिरून.
हो, कारण हा कांदा आहे, हा कांदा तसा उभा लांब चिरलेला आहे आणि तो आपण फोडणीमध्ये जसं मसाला भाजतो त्या मसाल्यात जाणार आहे. पण हा जो कांदा आहे तो आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि बारीक चिरून तो नुसता फोडणीमध्ये थोडासा गुलाबीसर करायचा आहे असं म्हणून.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. म्हणून आपण दोन प्रकारे कांदा चिरलेला इथे घेतलेला आहे. एक आहे मोठा चिरलेला आणि हा बारीक चिरलेला फक्त फोडणी करता वापरायचा आहे.
हो, फोडणी करता फक्त वापर.
बरं, जिरं सुद्धा दोनदा घेतलेलं आहे, मग जिऱ्याचं पण तसंच करायचं आहे का?
नाही, जिरं म्हणजे जिरं हे त्या मसाल्यात जाणार आहे आणि हे फोडणीसाठी किती प्रमाणात हवं आहे सगळं ते मी एक वेगळं काढून ठेवलं आहे, ते त्याच्यासाठी हे आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
कारण आता मोहरी इथं नाही आहे, पण ती मोहरी फोडणीत आहे.
ओवा, बरोबर.
ओवा फोडणीत आहे, कढीपत्ता हा फोडणीत आहे, हिंगसुद्धा फोडणीत घालणार आहे. पण ते जे मसाला जो वाटणार आहे किंवा त्याचं जे मिश्रण वाटून घेणार आहे त्याच्यामध्ये ते काही नाही आहे. त्याच्यामुळे हे जे आहे ते सगळे वाटायला प्रकार जाणार आहेत आणि हा जे आहे हे फक्त फोडणीला जाणार आहे.
अच्छा, आणि हे फक्त फोडणीसाठी आहे. बरं बरं. मग आता सुरुवात करायची कृतीला.
हो चालेल.
बरं, काय करायचं आधी आपण?
पहिले 1 चमचा तूप घ्यायचं. तुपामध्ये पहिल्यांदा घालायचे ते काळे मिरे, हा 1 टेबलस्पून आणि वरती थोडंसं म्हणजे साधारणतः सव्वा, आपल्याला किती प्रमाण करायचं आहे, आमटीचं प्रमाण किती आहे त्याप्रमाणे साधारणतः हे घेऊन हे असं एवढं काळे मिरे याच्यामध्ये आपण काळे मिरे त्याच्यामध्ये घातलेले आहेत.
1 टेबलस्पून आपण काळी मिरी टाकली आहे. म्हणजे 1.25 टेबलस्पून आपण काळे मिरे त्याच्यामध्ये घातलेले आहे.
हां, ते तुपामध्ये व्यवस्थित असे जरासे भाजून घ्यायचे.
इथे आपण साहित्यामध्ये तेल पण घेतलंय, तूप सुद्धा घेतलेलं आहे.
हो, जेव्हा आपण फोडणी घालणार आहोत त्यावेळेला आपण तेल आणि तूप या दोन्हीचा वापर अर्धा अर्धा करणार आहोत.
अच्छा, फोडणी करता आपण तेल आणि तूप दोन्ही वापरणार आहोत, पण मग हे सगळे पदार्थ भाजण्याकरता म्हणून तूप वापरलंय.
फोडणी करता तेल आणि तुपाचा, पण आता भाजण्याकरता म्हणून मी तूप वापरलेलं आहे, कारण पचायला पण हलकं तूप आणि शरीराला पौष्टिक.
अच्छा, म्हणजे हे तुपावरती भाजून घ्यायचंय. बरोबर.
1 चमचा, सव्वा चमचा जवळजवळ काळे मिरे घातल्यानंतर 1 चमचा जिरा घालायचा.
काळे मिरे घातल्यानंतर आता अच्छा, 1 चमचा जिरं घेतलं.
1 चमचा जिरे घालायचे, ते पण थोडेसे परतायचे. ते काळे मिरे आणि जिरे साधारणतः समप्रमाणात घेतलं तरी चालतं किंवा जिरे थोडेसे कमी झाले तरी चालतात, त्याच्यामध्ये हे काही होत नाही. मग आपण घालणार आहोत खसखस. खसखस ही अर्धा चमचा, त्याच्या निम्मी ही खसखस घालायची आहे आपल्याला.
खसखस किती? हां.
ही खसखस ती पण एक उष्णता क्रिएट करते शरीरामध्ये. खसखस पण हे भाजायला लागलं ती थोडं थोडं गरम गरम होईल तसं ते असं थोडंसं तडतडायला लागतं. काळे मिरे पण तडतडतात आणि जिरे खसखस पण थोडे थोडे तडतडायला लागतात.
आणि जिरं, खसखस वगैरे.
त्याच्यानंतर आपण घालणार आहोत याच्यामध्ये हिरवी मिरची.
अच्छा, ती किती?
हां, हिरवी मिरची साधारणतः कारण काळे मिरे हा इटसेल्फ त्याचा तिखटपणा आहे, त्याच्यामुळे मिरची हे काही जास्त नको आहेत.
हो बरोबर. त्याला एक
आपण एक 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या 4 मिरच्या, हां, 4 मिरच्यांचे तुकडे आपण त्याच्यामध्ये घातलेले आहेत.
अच्छा, म्हणजे साधारण 4 मिरच्यांचे तुकडे घातले. हं.
ते मिरची पण भाजायची थोडीशी, मग त्याच्यामध्ये घालायचं आलं.
हं. आलं आलं किती घेतलं?
आलं एक साधारणतः आपण एक एवढा तुकडा म्हणा, 1 इंच म्हणा, 1 इंच तुकडा घेतलेला आहे तो एक आपण आलं, कारण पावसाळ्यामध्ये तर आपल्याला माहिती आहे आलं किती लाभदायक आहे.
1 इंच तुकडा घेतलाय कापून. हं. हो हो. आल्याचा चहा अगदी मस्त लागतो.
आल्याचा चहा <laughs> आलं घाट यायला लागला असेल तुम्हाला. हे लसूण आहे, लसूण पण एक 10-12 पाकळ्या लसूण घालायचं, लसूण घालायचं.
हां. 10-12 पाकळ्या लसूण.
हे आता तडतडायला सुरुवात झाली आणि त्या मिरचीचा जो एक खमंगपणा आहे भाजल्यामुळे, हां, त्याचा ठसका यायला सुरुवात झालेली आहे.
असा ठसका येतोय मिरचीचा.
म्हणजे जरा मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या.
हं.
त्याच्यानंतर आपण टाकायचा आहे हा कांदा.
बरं, कांदे किती घेतले?
साधारणतः हा कांदा एवढ्या मसाल्याला एक मोठा कांदा एक पुरतो, एक मोठा कांदा, हां, एक मोठा कांदा चिरून तो घेतलेला आहे.
अच्छा, एक मोठा कांदा आपण घेतलेला आहे. हां.
आता हे सगळं मिश्रण आहे.
हं.
आता याच्यामध्ये आपण तसे सगळे पदार्थ घालून झालेले आहेत, म्हणजे जे भाजायचे आहेत
हं. हां.
ते सगळे पदार्थ याच्यामध्ये घालून झालेले आहेत आपल्याला.
म्हणजे आपण मिरे घातले, जिरं घातलं, मिरची, खसखस, आलं, लसूण आणि एक मोठा कांदा चिरून घातलेला आहे त्याच्यामध्ये.
हो, तेवढा.
हे सगळं छान आता परतवून घेत आहोत.
आता हे व्यवस्थित सगळं हे आहे, हे छानपैकी <coughs> गुलाबीसर रंगावरती याला भाजून घ्यायचं.
म्हणजे कांदा पण चांगला भाजला गेला पाहिजे.
हो हो, कांदा सुद्धा चांगला भाजला गेला पाहिजे. असं करून याला आपण भाजून घ्यायचं. हा बघा कांदा कसा गुलाबी रंगावरती भाजला गेलाय, छान परतून गेलाय, त्याचा हे केलंय.
छान परतवून झालाय.
त्याच्यामुळे आपण हा गॅस आता बंद करूया आणि तो थंड व्हायला ठेवूया.
अच्छा.
हा सगळा मसाला आता थंड व्हायला पाहिजे. पण थंड होतानाच आपल्याला ॲक्च्युअल वाटताना याच्यामध्ये खोबरं घ्यायचं. खोबरं आपण भाजलं नाही, नाही खोबरं आपण भाजलं नाही तर खोबरं आपण तसंच कट केलेलं खोबरं आहे किंवा किसून घ्या तो ओलं खोबरं.
अच्छा, खोबरं भाजून नाही घ्यायचंय आपल्याला. हां. हां. अच्छा, ओलं खोबरं घेतलंय आपण.
ही अर्धी वाटी नारळ आहे, म्हणजे अर्धा नारळ आहे हा,
अच्छा, म्हणजे ह्या सगळ्या मिश्रणाला अर्धा नारळ लागणार आहे.
अर्धा नारळ लागणार आहे. तर तुम्ही खोवून घ्या, नाही तर मग वाटून घ्या, तसं पण ते मिक्सरमध्ये वाटलं जाणार आहे.
हां, म्हणून मग आपण इथे
तर आता नाहीतरी हे थंड होणारच आहे. मी हे याच्यातच एक एक मिक्स करते आणि हे सगळं सामग्री ही थंड होईल.
बरं.
त्याच्यामध्ये आपण हा अर्धा नारळ हे घातलं, ओलं खोबरं हां घातलं त्याच्यामध्ये.
हां, ओलं खोबरं आपण त्याचे तुकडे करून आपण घातले त्याच्यात.
त्याच्याबरोबरच त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर.
अच्छा, कोथिंबीर पण याच्यातच घालायची वाटणामध्ये.
हां, कोथिंबीर, हो, कोथिंबीर सुद्धा वाटणामध्ये जाणार आहे.
आणि परत त्याच्यामध्ये आपण घालतो चिंच.
अच्छा.
साधारणतः ही लिंबा एवढी अशी एवढी चिंच आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
हं. हं.
त्याचा पण एक आंबटसर अशी एक टेस्ट त्याला येते.
बरोबर.
आणि आता हा सगळा मसाला आपण थंड व्हायला ठेवणार आणि थंड झाल्यानंतर हा एकदम मिक्सरमध्ये बारीक, पूर्णपणे बारीक हा असा हा वाटून घ्यायचा असा.
हं. अच्छा, वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हां, म्हणजे आता आपण हा छान परतवून घेतलाय मसाला, तो थंड व्हायला लागणार आहे.
हो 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 हो, चालेल की.
मग थोडासा वेळ लागेलच ना त्याला, मग ब्रेक घ्यायचा का? चालेल, आपण घेऊया एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा khamang mejwani.
khamang mejwani,
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात, सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
khamang mejwani.
ब्रेकनंतर khamang मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण हे मसाल्याचे पदार्थ छान भाजून घेतलेले होते, ते आता थंड झालेले आहेत.
हो हो, आता हा मसाला थंड झालेला आहे. आपण त्याला वेळ दिलेला आहे थंड व्हायला.
हं.
आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक सारखं एकदम वाटून घ्यायचं पूर्णपणे. जे भाजायचे प्रकार आहेत ते भाजताना घातलेले आणि त्याच्यानंतर खोबरं, कोथिंबीर आणि चिंच हे जे वाटणासाठी हवेत ते आपण भाजले नाही आहेत, पण ते वाटायला हवे.
हं. हां,
ते वाटण्यासाठी आपण
म्हणजे आधी पदार्थ आपण छान भाजून घेतले आणि नंतर मग खोबरं, चिंच वगैरे त्याच्यामध्ये घातलेले होते.
त्याच्यामध्ये ते मिक्स केलं. हां, हे कोथिंबिरीमुळे छान हिरवा रंग येतो असं होतं, कारण काळे मिरेला तसा त्याचा रंग उतरत नाही ना, म्हणजे एक
बरोबर. हं. हं, आणि आपण हळद, तिखट वगैरे काहीच नाही त्याच्यामध्ये घेतलेलं.
हां, काही नाही आहे याच्यामध्ये, हळद नाही आहे.
हां.
हां, पहिले थोडा वाटून घेतला म्हणजे काय होतं, पाणी घातलं तर नाही तर ते सटकतं, नीट वाटता येत नाही.
हां, नीट वाटता नाही येत. बरोबर.
तर आपण याच्यामध्ये पाणी घालूया, थोडं थोडं पाणी घालूया, जसं आपल्याला हवं आहे तसं त्या प्रमाणात असं पाणी घालून आपण त्याला वाटून घेऊया.
हं.
हे बघा, एकदम बारीक वाटून झालेलं आहे,
हं. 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 छान सुगंध पण खूप छान येतोय त्याचा.
छानपैकी असं. हां, सुगंध म्हणा, घाट म्हणा. आता आपण हे भांडं तापायला ठेवलेलं आहे.
हं.
तर त्याच्यामध्ये फोडणीसाठी तुम्ही मगाशी विचारत होता ना तेल आणि तूप का, तर 1 चमचा तूप, एक दीड घ्या, 1.5 चमचा तूप आणि त्याच्याबरोबर 1.5 चमचा समप्रमाणात 1.5 चमचा
हां. अच्छा. हां. अच्छा, 1.5 चमचा तूप आणि 1.5 चमचा तेल.
तेल.
बरं, ह्याच्यामध्ये आपण तेल पण घेतलंय, तूप पण घेतलंय. मग ह्याचं कारण काय आहे?
याचं कारण असं काही नाही आहे, पण ही पहिल्यापासून ही जी रेसिपी शिकवली गेली किंवा आम्ही जी बघितली ती अशीच, त्याला फोडणी घालताना माझ्या सासूबाईंकडनं.
अच्छा, कुणाकडून शिकलात? अच्छा.
माझ्या सासूबाई मूळच्या कर्नाटक म्हैसूरमधल्या, तर ही रेसिपी ॲक्च्युअल कर्नाटकमधली, कर्नाटकामध्ये ही प्रत्येक घरोघरी केली जाते आणि त्याच्यामुळे त्यांनी मला ही शिकवली आणि आता मी तुम्हाला दाखवते आहे.
अच्छा. अच्छा, कर्नाटकमधली रेसिपी आहे. बरं. हं.
<laughs>
आणि आता प्रेक्षकांना पण शिकायला मिळणार आहे.
हो चालेल. आता हे आपलं तेल तूप हे झालेलं आहे.
हं.
आता हे जे सगळं आपण फोडणीचं सामान बाजूला काढून ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालायचं.
हं. बरं.
पहिले मोहरी,
हं.
मोहरी तडतडली की जिरे घालूया.
जिरं घातलं.
जिरे घातले, जिरे घातल्यानंतर ओवा घालूया.
हं. अच्छा, फोडणीमध्ये आपण ओवा पण घालत आहोत.
ओवा, हो, फोडणीमध्ये ओवा घालत आहोत. हे जरा तडतडलं सगळं की हिंग घालूया.
हं.
हिंग, त्याच्यानंतर कढीपत्ता. छानपैकी हे असं सगळं तडतडतं.
हं, छान फोडणी झाली.
हां, ओवा घातल्याचा एक स्पेसिफिक स्मेल येतोय बघा.
हं, हं.
ओवा जेव्हा आपण फोडणीला घालतो त्याचा जो स्मेल येतो तो एक वास, तो एक ओव्याचं, कारण ओवा पण याच्यामध्ये भाजला गेला चांगला.
ओव्याचा एक, हो, खरोखर. हं.
आणि याच्यामध्ये हा आपण हा कंप्लीट एक छोटा कांदा मीडियम साईजचा एक हा बारीक चिरून हा घातला, हा आपण याच्यामध्ये घेणार आहोत.
अच्छा, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला होता आपण. हं.
हा आता आपण फोडणीत टाकलेला आहे.
हं.
हा फोडणीमध्ये हा कांदा आपण त्याच्यामध्ये हे, आता हे जास्त काही याला हे करायचं नाहीये. हा कांदा थोडासा मऊ पडेल किंवा थोडासा गुलाबी होईल, याला करपवायचं नाहीये किंवा याला खूप काही भाजायचं वगैरे काही नाहीये.
हं. अच्छा, इतपतच आपण परतवायचंय. अच्छा.
हा फोडणीतला कांदा आहे, हा थोडासा कच्चा नाही राहिला पाहिजे.
हं, हं. अच्छा, कच्चा राहू नये इतपतच आपण परतवून घेणार आहोत.
हा कच्चा राहू नये इतपत याला थोडासा मऊ पडेल, थोडा गुलाबी होईल एवढ्या प्रमाणात थोडासा त्याला भाजायचा.
बरं. हं, हं.
हे बघा, हा आता थोडा थोडा गुलाबी व्हायला सुरुवात झालेली आहे त्याची, कारण जास्त भाजला तर हा काळपट होणार आणि मग त्याची कडसर टेस्ट येणार, मग आपल्याला कडवट टेस्ट नको याची.
हं. हं. अच्छा. हं, हं, हं. हं.
हा झालेला आहे.
अच्छा.
आता याच्यामध्ये हा आपण बारीक वाटलेला जो सगळा मसाला आहे तो आपण पूर्णपणे घालणार आहोत.
मसाला आहे. हां.
आता तुम्हाला प्रश्न पडेल, बापरे एवढं घट्ट
हो, बरोबर.
नाही
पडलाच आहे प्रश्न. आणि हळद, तिखट वगैरे काहीच घातलेलं नाहीये.
नाही, हळद तिखट नाही, हळद नाही घातली याच्यामध्ये आपण, पण तिखटाचं काम तर काळे मिरी आणि मिरचीनी, हिरव्या मिरचीनी केलेलं आहे.
हं. हां, म्हणजे मिरची घातलेली आहे आणि मिरे घातलेत. हां.
तर त्याच्यामध्ये तो आता ह्याच्यामध्ये आपण व्यवस्थितपणे पाणी घालायचं आहे.
पाहिलं प्रेक्षक हो, आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलं म्हणजे महिलेला माहिती असतं की साधारण कितपत पातळ सार असायला हवं, त्या प्रमाणामध्ये आता आपण पाणी पण त्याच्यामध्ये टाकून झालेलं आहे.
हो, आता त्याच्यातलं सगळ्यात हे चव, कुठल्याही गोष्टीला मिठाशिवाय चव नाही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये हे आपण चवीनुसार किती आहे साधारणतः अंदाजे, जे प्रत्येक गृहिणीला अंदाज हा तिचा ठरलेला आहे त्याप्रमाणे त्याच्या चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं.
हं. बरोबर. हं. चवीनुसार मीठ घातलं आपण. हं.
आणि चवीला, कारण आपण त्याच्यात चिंच वगैरे घातलेलं आहे, तर चवीनुसार हा गूळ घालायचा त्याच्यात.
चिंच घातलेली आहे म्हणून थोडासा गूळ.
खूप काही गोडसुद्धा करायचं नाही आहे आपल्याला, ते एक चव येण्यापुरतं त्याला हे करायचं आहे.
हं.
आणि हे बघा, आपल्याला मगाशी तुम्हाला वाटण वाटलं होतं किती घट्ट आहे, पण जेव्हा ते तयार झालं आहे तेव्हा हे त्याचं एवढं पातळ असं साधारणतः.
हं. हं.
आणि याला चांगलं व्यवस्थित उकळवायचं, जेणेकरून ते जरासं त्याच्यातला जो सगळा हे आहे पानचट नाही वाटलं पाहिजे त्याला, ते पानचट नाही, त्याचा जो सगळं आपण काळे मिरेचं जे वाटण वाटलं त्याचा फ्लेवर त्या संपूर्ण, कारण आपण भरपूर प्रमाणात पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये, हां, तर ते सगळं एकजीव शिजून एकजीव होण्या इतपत याला छान उकळवून घ्यायचं.
अच्छा. हं. हां. पाणी घातलंय, शिवाय कांदा सुद्धा नंतर फोडणीमध्ये घातलेला होता, तो पण छान शिजला पाहिजे. हं. अच्छा, म्हणजे छानपैकी मस्त आपण उकळून पण आता घेऊयात.
हो, अगदी अगदी छानपैकी उकळून त्याला हे करून मस्त गरम गरम भातावरती खायला हे तयार होईल.
हं. मग तुमच्याकडे होत असेल ना असं सार नेहमी?
हो, साधारणतः पावसाळ्यात आणि खूप थंडी पडली की थंडी जानेवारीत वगैरे साधारणतः होतं.
हां. बरोबर आहे. कारण त्याच्यामध्ये जे घटक पदार्थ आहेत म्हणजे मिरे आहे, जिरं, आलं घातलेलं आहे, गूळ आहे त्याच्यामध्ये, हिंग, ओवा हे जे घटक पदार्थ आहेत हे हां, खसखस पण आहे.
हो हो, खसखस आहे, खसखस आहे.
म्हणजे पचनशक्ती वाढवणारे असे पदार्थ आहेत.
हो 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 हो,
शिवाय पावसाळ्यामध्ये वगैरे सर्दीचा त्रास होतो, खोकल्याचा त्रास होतो, ताप येतो, त्यावेळेला देखील हे अतिशय उपयुक्त असं सार आहे.
म्हणूनच म्हटलं ना, <laughs> हा एक घरगुती प्रकार आहे, पण तो खरंच आरोग्यदायी प्रकार आहे की आमच्याकडे कर्नाटकामध्ये तर मोस्टली सगळ्यांकडे हे करतात.
हं. अच्छा.
प्रत्येक घरामध्ये हे या प्रकारचं काळे मिरीचा सार म्हणून हा प्रकार होतो.
अच्छा, कुठे आहे गाव तुमचं? कोणतं गाव आहे?
आमचं म्हैसूर पर्यटन स्थळ म्हणून जे फेमस आहे टुरिस्ट सेंटर, ते म्हैसूरला.
अच्छा. बरं. हो, बरोबर. अच्छा, अच्छा. मग कोण असतं तिकडे?
तिथं सगळे म्हणजे सासरची सगळी मंडळी म्हैसूरलाच असतात. माझ्या सासूबाई, दीर ते सगळेजण म्हैसूरला असतात.
अच्छा. हं, हं, हं.
आमचं पण एक घर आहे म्हैसूरला, तर तिथं सगळेजण असतात.
अच्छा.
आम्ही वर्षा दीड वर्षातनं एक चक्कर मारतो, तिथं जाऊन हे असतं.
अच्छा, अच्छा.
छानपैकी याला उकळी आल्यामुळे हा सगळा त्याचा मसाला त्याच्यामध्ये शिजून निघतो.
हं,
तो व्यवस्थित तो शिजला पाहिजे त्या मसाला त्या पाण्यामध्ये. हा असा छानपैकी उकळून घ्यायचा आहे त्याला, कारण आपण याच्यात पाणी भरपूर प्रमाणात घातलं आहे, कारण जर कमी असेल तर त्याचा जो तिखटपणा आहे तो खूप उग्र होईल, तो खाता नाही येणार आपल्याला, म्हणून याच्यामध्ये भरपूर पाणी घेतलं आहे.
हं. हो, बरोबर. हं, हं. हं, हं.
पण ते व्यवस्थित उकळल्यामुळे तो सगळा मसाल्याचा फ्लेवर त्या पाण्यामध्ये मिक्स होऊन ते म्हणजे आमटी ही एक बरोबर मिक्स होती आहे.
चांगला उतरतो तो. हं. हं, हं.
नाहीतर कमी उकळलं तर मग नुसतं पानचट लागेल.
हं, आणि ते आतील घटक जे आहेत ते शिजणार नाहीत व्यवस्थित, म्हणून छान उकळून घ्यायचंय आपल्याला.
हां, हो हो हो, छान उकळून घ्यायचं. हे बघा, हे आपलं झालं आता हे काळे मिरीचं सार.
हं.
Mejwani, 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 mejwani.
Mejwani, khamang mejwani.
हे बघा, हे आपलं झालं आता हे काळे मिरीचं सार.
हं.
आणि या गरम गरम भाताबरोबर तुम्हाला मी देते आणि तुम्ही याचा मस्तपैकी याचा आस्वाद घ्या, चाखून बघा.
चाखून बघते.
<laughs>
गरमागरम असं सार आहे, सोबत भात पण आहे, तूप सुद्धा घातलंय.
तूप सुद्धा घातलेलं आहे थोडं. <laughs>
हं. असा तो मिऱ्याचा झणका बसतोय. मस्त झाला. खरोखरच तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे जर सार असं करून जर खाल्लं पावसाळ्यामध्ये तर खरोखरच सर्दी, पडसं, खोकला सगळे आजार दूर होतील.
काही होणार नाही. एक असा घाट लागतो.
एक तर होणार नाहीत आणि झालं तरी ते दूर होतील.
आता हे सार, काळे मिरीचं सार, गरम गरम भात आणि मस्त एक बटाटा भजी तळून खाल्ली <laughs> की मुलं खुश आणि आपण सुद्धा खुश.
अरे वा, क्या बात आहे. मग पावसाळ्यात तर मजाच आहे. <laughs> बरोबर, बरोबर.
<laughs>
अर्चना आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यात आणि खरोखरच म्हणजे अतिशय औषधी असं हे काळे मिरीचं सार आम्हाला शिकवलं, त्याबद्दल मनापासून आभार मानते.
Thank you.
अशाच मस्त रेसिपीज आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटूयात khamang मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.